नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला आज मी छान गोष्ट सांगणार आहे, पण त्यापूर्वी सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर करूया सुरुवात गोष्टीला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिक्षणाची कथा अशी आहे. शिवाजी महाराज लहानपणापासूनच अत्यंत चपळ, हुशार आणि साहसी होते. त्यांचे शिक्षण मुख्यतः त्यांच्या आई जिजाऊ यांच्या देखरेखीखाली झाले. जिजाऊसाहेबांनी त्यांना रामायण, महाभारत आणि इतर धर्मग्रंथांमधील नीतिमूल्ये शिकवली. त्यामुळे लहानपणापासूनच शिवरायांच्या मनावर नीतिमत्तेचा आणि धर्माचा मोठा प्रभाव होता. त्यांच्या शिक्षणात तलवारबाजी, घोडेस्वारी, धनुर्विद्या यासारख्या शस्त्रविद्यांचाही समावेश होता. हे शिक्षण त्यांना त्यांच्या शिक्षकांद्वारे दिले गेले. विशेषतः दादोजी कोंडदेव यांनी त्यांना प्रशासकीय आणि लष्करी शिक्षण दिले. ते त्यांना किल्ल्यांचे महत्त्व, सैन्याची बांधणी, गुप्तवार्ता याबद्दल शिकवत. याशिवाय शिवाजी महाराजांना राजकारण, रणनीती आणि लोकव्यवहार यांचेही ज्ञान मिळाले. ते प्रजेला न्याय देणारे, त्यांची काळजी घेणारे आणि आदर देणारे होते. त्यामुळेच त्यांना लोकांनी राजा म्हणून मान्यता दिली. शिवाजी महाराजांचे शिक्षण हे केवळ पुस्तकांपुरते मर्यादित नव्हते, ते प्रत्यक्ष अनुभवावर आधारित होते. त्यांचे शिक्षण आणि संस्कार हेच त्यांच्या पुढील आयुष्याच्या यशाचा पाया होते. शिवाजी महाराजांच्या शिक्षणाशी संबंधित काही रोचक प्रसंग आणि किस्से जाणून घेऊया. एक. सिंहाचा शिकारीचा प्रसंग. लहान असताना शिवाजी महाराज एकदा जंगलात फिरत होते. त्यांना समजले की एक सिंह आसपास आहे आणि तो गावकऱ्यांना त्रास देत आहे. त्यांनी ठरवले की त्या सिंहाला मारून लोकांना त्रासातून मुक्त करायचे. न घाबरता त्यांनी सिंहाचा सामना केला आणि त्याला ठार केले. शिकवण: या प्रसंगातून त्यांचे धैर्य आणि संकटांना सामोरे जाण्याची तयारी दिसून येते. दोन. बालपणीची तलवारबाजी. तलवारबाजीत पारंगत होणे. दादोजी कोंडदेवांनी शिवाजी महाराजांना तलवारबाजीत निपुण बनवण्यासाठी कठोर प्रशिक्षण दिले. एका प्रसंगी दादोजींनी त्यांना दोन तलवारी वापरण्याचे तंत्र शिकवले. शिवाजी महाराजांनी ते कौशल्य इतके चांगले आत्मसात केले की त्यांनी नंतर युद्धात दुहेरी तलवारबाजीचा कुशल वापर केला. शिकवण: आत्मसंयम, सातत्य आणि कौशल्यावर लक्ष केंद्रित करणे. तीन. सहनशीलता आणि संयमाचा धडा. एका प्रसंगी शिवाजी महाराज त्यांच्या मित्रांसोबत खेळत होते. त्यांच्यापैकी एकाने चुकून त्यांना दुखापत केली. इतर मुलं चिडून त्या मुलाला शिक्षा देण्याची मागणी करू लागली. पण शिवाजी महाराजांनी शांतपणे सांगितले की अपघात घडलेले आहे आणि त्याला माफ करावे. शिकवण: क्षमाशीलता आणि परिस्थितीचे योग्य आकलन करण्याची क्षमता. चार. रायरेश्वर मंदिरातील शपथ सोळाशे पंचेचाळीस. चौदा वर्षांच्या वयातच शिवाजी महाराजांनी आपल्या मित्रांसह रायरेश्वर मंदिरात जाऊन शपथ घेतली की स्वराज्य स्थापनेसाठी आणि अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी आपले आयुष्य वाहून टाकू. शिकवण: आत्मनिर्णय, ध्येय निश्चित करणे आणि त्यासाठी चिकाटीने प्रयत्न करणे.
पाच. प्रत्यक्ष अनुभवावर आधारित शिक्षण. शिवाजी महाराजांचे शिक्षण केवळ पुस्तकी नव्हते. ते आपल्या मावळ्यांसोबत फिरून स्थानिक भूगोल, किल्ल्यांचे बांधकाम आणि त्या भागातील लोकांची मानसिकता यांचे निरीक्षण करीत. त्यांनी लहान लहान गडांवर आपले राज्य स्थापन करण्यास सुरुवात केली आणि त्यांना अत्यंत कुशलतेने नियंत्रित केले. शिकवण: अनुभवातून शिकणे आणि त्याचा योग्य वापर करणे. सहा. लोकप्रियता मिळवण्याचा धडा. शिवाजी महाराजांना कळले की लोकांचे मन जिंकण्यासाठी त्यांच्यावर अन्याय होऊ न देणे आणि त्यांची सुरक्षा करणे आवश्यक आहे. म्हणूनच त्यांनी दरबारात न्यायप्रियता आणि करसवलती यांना प्राधान्य दिले. यामुळे प्रजेचा विश्वास आणि प्रेम दोन्ही मिळाले. शिकवण: योग्य न्यायदान आणि लोकांवर विश्वास ठेवणे. कशी वाटली गोष्ट? तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि छान छान कॉमेंट करा. अजून तुम्हाला कोणती गोष्ट आवडेल ऐकायला नक्की सांगा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन गोष्टीसोबत. धन्यवाद सर्वांना.